निरोगी आरोग्यासाठी महत्त्वाच्या टिप्स. नंबर 1, केसांना नियमितपणे दही लावल्याने केसाचा कोरडेपणा आणि केस तुटण्याचे प्रमाण कमी होते. यासाठी केसांना आणि टाळूला दही लावून अर्धा तास तसेच राहू द्या आणि अर्ध्या तासाने केस थंड पाण्याने स्वच्छ धुवा. अशाने केस तुटण्याचे प्रमाण नक्कीच कमी होईल. नंबर 2, दररोज चेहऱ्यावर तिळाच्या किंवा बदामाच्या तेलाने मसाज केल्याने चेहऱ्यावरील रक्तपुरवठा चांगला होतो आणि यामुळेच तुमची त्वचा तजेलदार आणि चमकदार दिसू लागते. नंबर 3, दात सतत दुखत असेल किंवा दातामध्ये इन्फेक्शन झालं असेल तर हळद, मीठ आणि मोहरीचं तेल एकत्र करून पेस्ट बनवा. आता या पेस्टने दात घासून घ्या. यामुळे दातातील बॅक्टेरिया नष्ट होतात आणि दातदुखीसुद्धा भरपूर प्रमाणात कमी होते. हा प्रयोग नक्की करून बघा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. टिप नंबर 4, ओठांना काळपटपणा आला असेल तर खोबरेल तेलात मध आणि साखर मिसळून ओठांवर लावा आणि हलक्या हाताने मसाज करा. याच्या नियमित वापराने तुमचे होठ लगेचच गुलाबी दिसू लागतील. हा प्रयोग नक्की करून बघा, तुम्हाला नक्की याचा फरक जाणवेल. टिप नंबर 5, दररोज जेवणानंतर लिंबूचा रस पिल्याने जेवण व्यवस्थितरित्या पचण्यास मदत होते. तसेच लिंबाचा रस शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी खूपच फायदेशीर ठरते. तसेच लिंबूचा रस शरीरातील विषारी आणि हानिकारक घटक बाहेर काढण्यास मदत करते आणि यामुळेच नियमितपणे लिंबूचा रस पिणे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूपच फायदेशीर आहे. त्यामुळे तुम्ही नित्यनियमाने लिंबू सरबत किंवा लिंबू पाणी आवश्यक प्या. टिप नंबर 6, चेहऱ्यावर काळे डाग असतील तर 1 टीस्पून काकडीचा रस आणि 1 टीस्पून बटाट्याचा रस घ्या. हे व्यवस्थित मिक्स करा आणि हे टोनर म्हणून नियमितपणे चेहऱ्यावर लावा. हे तुमच्या चेहऱ्याला मॉइश्चरायझर करण्यास आणि चेहऱ्यावरील काळे डाग काढून टाकण्यास नक्कीच मदत करते. हा प्रयोग तुम्ही दररोजसुद्धा करू शकता. या प्रयोगाने तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. टिप नंबर 7, जर तुमचे पाय सतत दुखत असतील तर झोपण्यापूर्वी 10 ते 15 मिनिटं कोमट पाण्यात पाय शेकल्याने दिवसभराचा थकवा निघून जातो. तसेच ऊर्जा पातळी वाढते, तणाव, नैराश्य दूर करते आणि पायदुखीपासून सुद्धा आराम मिळतो. टिप नंबर 8, दररोज रात्री झोपण्यापूर्वी गुळासोबत दूध पिल्याने पचनक्रिया मजबूत होते, अशक्तपणा दूर होतो, वीकनेस येत नाही, तसेच गॅस्ट्रिक संबंधित समस्यासुद्धा दूर होतात. टिप नंबर 9, दररोज एक टोमॅटोचा तुकडा चेहऱ्यावर 5 मिनिटं थोडासा मध टाकून स्क्रब करा. यामुळे चेहऱ्यावरील मुरमं, काळे डाग आणि तेलकट त्वचा स्वच्छ होण्यास नक्कीच मदत होते. हा प्रयोग तुम्ही दररोजसुद्धा करू शकता. याने काही चेहऱ्यावर साईड इफेक्ट होत नाही. टिप नंबर 10, जर तुमची त्वचा वारंवार कोरडी पडत असेल किंवा ड्राय होत असेल तर दुधात मध मिसळून चेहऱ्यावर आणि कोरड्या त्वचेवर लावल्याने कोरड्या त्वचेपासून पूर्णपणे सुटका होते. हा प्रयोग नक्की आजमावून पहा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. टिप नंबर 11, आवळ्याचा ज्यूस नियमितपणे पिल्याने तुमचे केस लांब आणि मजबूत होण्यास मदत होते. तसेच चमकदार, काळे आणि केसांची वाढ चांगली होते. तसेच पांढऱ्या केसांपासून सुद्धा सुटका होते.
टिप नंबर 12, चेहरा गोरा आणि सुंदर दिसण्यासाठी 2 चमचे तांदळाच्या पिठात 1 चमचा मध मिसळा. आता हे मिश्रण त्वचेवर लावा आणि 15 ते 20 मिनिटांनंतर चेहरा थंड पाण्याने स्वच्छ धुवा. तुमचा चेहरा नक्कीच गोरा, सुंदर आणि उजळून दिसेल. टिप नंबर 13, केस पांढऱ्या होण्यापासून बचाव करण्यासाठी कढीपत्ता हा एक उत्तम उपाय आहे. यासाठी अर्धा कप कढीपत्त्याची पेस्ट घ्या आणि त्यामध्ये अर्धा कप दही घाला. आता हे मिश्रण आपल्या टाळूवर आणि केसांवर लावा आणि 30 मिनिटं झाल्यानंतर केस थंड पाण्याने स्वच्छ धुवा. केस गळती नक्कीच थांबेल आणि नक्कीच पांढऱ्या केसांपासून तुमचा बचाव होईल. हा प्रयोग तुम्ही आठवड्यातून 2दा करू शकता, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. टिप नंबर 14, दररोज तुम्ही गरम दुधामध्ये मखाणे मिसळून सेवन केल्याने हाडे मजबूत होतात आणि हाडांशी संबंधित आजार होण्याचा धोकासुद्धा खूप कमी होतो. कारण दूध आणि मखाणे हे दोन्ही कॅल्शियमचे उत्तम स्रोत आहेत, जे की हाडांसाठी अत्यावश्यक आहेत. त्यामुळे दूध आणि मखाण्याचे सेवन आवश्यक केले पाहिजे. टिप नंबर 15, खडीसाखर आणि बडीशेप एकत्रित खाल्ल्याने पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. थकवा, अशक्तपणा, चक्कर येणे यासारखे लक्षणे दूर होतात. तसेच खडीसाखर आणि बडीशेप याच्या सेवनाने दृष्टी सुधारते आणि तोंडाच्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर ठरतात. याच्या नियमित सेवनाने तोंडातून येणाऱ्या दुर्गंधीपासून बचाव होतो, तसेच दाताला कोणत्याही प्रकारचे इन्फेक्शन होत नाही. टिप नंबर 16, निरोगी आणि चमकदार त्वचेसाठी दररोज थोडंसं दही घेऊन ते तुमच्या चेहऱ्यावर लावा आणि 5 ते 6 मिनटं हलक्या हाताने मसाज करा. यामुळे तुमची त्वचा निरोगी, चमकदार आणि मुलायम बनते. हा प्रयोग तुम्ही दररोज दिवसातून 2 वेळा केला तरी अगदी उत्तम. टिप नंबर 17, चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो येण्यासाठी कॉफी, मध आणि साखर मिक्स करून स्क्रब केल्याने चेहऱ्यावरची त्वचा टाईट होते, तसेच चेहऱ्यावरील मृतपेशी निघून जातात आणि चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो येतो. टिप नंबर 18, गाजर नियमितपणे खाल्ल्याने व्हिटॅमिन ए आणि बीटा कॅरोटीनची कमतरता दूर होते, तसेच शरीरातील अशक्तपणासुद्धा दूर होतो. यामुळेच दररोजच्या आहारात नियमितपणे गाजराचे सेवन केले पाहिजे. टिप नंबर 19, दररोज नियमितपणे बटाट्याने चेहऱ्यावर मसाज केल्याने डोळ्याखालील काळी वर्तुळे, पिगमेंटेशन, डार्क स्पॉट्स, काळे डाग आणि मुरमाचे मार्क्स कमी होण्यास नक्कीच मदत होते. टिप नंबर 20, दररोज रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर कोरफड जेलचा नक्की वापर करावा. कोरफडीमध्ये व्हिटॅमिन, मिनरल्स, सॅलिसिलिक ॲसिड अशी पोषक घटकं असतात की ज्यामुळे तुमची त्वचा उजळून निघते, त्वचा मॉइश्चरायझर राहते आणि त्वचेवर पिंपल्स येण्याचे प्रमाणसुद्धा खूप प्रमाणात कमी होते. यामुळे दररोज रात्री झोपण्यापूर्वी कोरफडीचं जेल न चुकता चेहऱ्यावर आवश्यक लावा. तर तुम्हाला माझी आजची महत्त्वपूर्ण आरोग्यासंबंधित विशेष माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जरूर शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.